नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही संविधान अक्षरलेखन हे चित्र कसे तयार करू शकता. चला तर बघूया एकत्र. पण त्याआधी तुम्ही तयारी करा की तुमच्याकडे असायला पाहिजे पेन्सिल, पेन, स्केच, पेपर, रंग, पेन्स, ब्रश किंवा जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि चला तर सुरू करूया. तर तुम्ही बघत असाल पहिलं चित्र, तर संविधान हा शब्द मी एकदम सुवाच्य अक्षरामध्ये लिहिलेला आहे आणि त्याचबरोबर इथे एक ट्रिक अजमावली आहे, जी म्हणजे स आणि धा याला मी एकसारखे कलर देऊन केशरी आणि व्ही आणि न ला मी एकसारखे कलर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर याला अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी स वर जो टिंब असतो तर त्याला मी अशोक चक्रचं रूप दिलेलं आहे. त्याचमुळे याला संविधान हा शब्द अपूर्ण न राहिल्यासारखा वाटतो, जे की या ड्रॉइंगमध्ये दिसून येते. तुम्ही अशा प्रकारे ड्रॉइंग काढू शकता, ज्यामध्ये तुम्ही संविधानाच्या शब्दातच तुम्ही ती कला सादर करताय हे जाणून येते. आणि जसं मी इथे वेगवेगळे कलर्स यूज केलेला आहे, केशरी आणि हिरवा. तर जर तुम्हाला एकसारख्या कलरने जायचं असेल तरी जाऊ शकता किंवा तुम्ही अजून एक ट्रिक यूज करू शकता, जी म्हणजे संविधान हे अक्षर आहे त्याला डिवाईड करून म्हणजेच वरचा भाग आहे त्याला तुम्ही पूर्ण केशरी देऊ शकता आणि खालचा जो भाग आहे तुम्ही त्याला पूर्ण ग्रीन कलर देऊ शकता. आणि जर वाटल्यास तुम्हाला मिडल मधला जो भाग आहे तुम्ही व्हाईटिश ठेवू शकता, ज्यामुळे ते दर्शवते की भारताचा झेंडा आणि ते देखील सुंदर असं चित्र वाटेल, खुलून दिसेल आणि त्याचबरोबर तुमची सादरीकरणाची जी कला आहे ती दिसून येईल. तर चला बघूया दुसरं चित्र. तर या चित्रामध्ये सिंपल असं मी संविधान लिहिलेलं आहे, पण त्यामध्ये स जो आहे, जो पहिला अक्षर आहे तो मी मोठं काढलेला आहे आणि बाकीचे जे अक्षरं आहेत ते त्याच प्रमाणे ठेवलेले आहे, म्हणजे छोट्या ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता सच्या खाली मी थोडीशी डिझाईन काढलेली आहे, जे की त्या चित्राला पूर्णत्व देतं. आणि आपण बोलतो ना की लाईव्ह किंवा फास्ट असं दर्शवतं संविधान. तर त्याचबरोबर जी काही बॉर्डर मी सच्या खाली दिलेली आहे त्याला मी संविधानाला शब्दाला असं शोभेल असं मी ब्लॅक अँड ऑरेंजची बॉर्डर दिलेली आहे. तर तुम्ही देखील मी म्हटल्याप्रमाणे लास्ट टाईम की तुम्ही कोणत्या पण कलरने जाऊ शकता, म्हणजेच ऑरेंज, व्हाईट, ग्रीनने जाऊ शकता, पण तुम्ही कोणत्या पण प्रकारे जाऊ शकता की वरती ऑरेंज आणि मिडलला व्हाईट, खाली ग्रीन. तर जर तुम्ही त्याप्रमाणे गेला तरी तुम्हाला लक्षात ठेवायचं की जी काही तुम्ही खालची बॉर्डर काढू शकता तर ती त्याला मॅच सुटेबल होणारी अशी असावी. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही अशोक चक्र देखील काढू शकता जर तुम्हाला एक्स्ट्रा टाईम भेटला तर, की ते चित्र अजून सुंदर असं दिसेल. तर चला बघूया तिसरं चित्र. तर तुम्ही बघू शकता एकदम सिंपल असा लुक दिलेला आहे, पण ते सिंपल नसून त्या शब्दातच खूप काही त्या शब्दाच्या चित्रातच खूप काही येऊन जातं. हे मी दोन तराजू दिलेले आहेत जे काही दर्शवतं संविधानाला. तर मी तराजू हा मध्ये ठेवलेला आहे कारण की त्या शब्दाला सुटेबल असं होणारं. संविधानामध्ये 4 अक्षरं आहेत आणि संवी हे 2 ह्या साईडला आणि या साईडला लेफ्ट राईट, आणि मिडलला मी असं तराजू ठेवलेला आहे. तुम्ही त्या तराजूला कोणताही कलर देऊ शकता. मी इथे सिम्पलिश लुक देण्यासाठी मी इथे संविधानाला जी बॉर्डर दिलेली आहे, म्हणजेच मी दिलेली आहे इथे ब्राउनिश कलरची, तर मी तोच कलरचा तराजू दिलेला आहे. तर जर तुम्हाला वाटल्यास तुम्ही अशोक चक्र आणि तराजूचा लुक घेऊन संविधान असं लिहू शकता. It depends on you, तुम्हाला जसा टाईम भेटेल तसा. पण तुम्ही नक्कीच या चित्रातून काही काही नवीन आयडिया भेटेल अशी माझी इच्छा आहे. आपण बघूया नेक्स्ट ड्रॉइंग. तर <clears throat> ह्या ड्रॉइंगमध्ये मी संविधान हे असंच ठेवलेलं आहे जे की आपण प्रिव्हियस टू प्रिव्हियस पाहिलं. स आणि धाला दोन अक्षरांना मी एकच कलर देऊन व्ही आणि नला एकच कलर दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ब्लॅक कलरची बॉर्डर न देता मी ती ब्लॅक कलर हा जो काही आपण लाईन ओढतो संविधानावरती ते दिलेला आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं संविधानाच्या स वरती जो टिंब आहे त्याला मी असा गोल आकार ब्लॅक कलरने दिलेला आहे जो की उठून दिसतोय. आणि तो ब्लॅक कलर मॅच करण्यासाठी मी सच्या खाली जी डिझाईन काढलेली आहे त्या डिझाईनला मी ब्लॅक कलर दिलेला आहे. आणि त्या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता की रेडिश कलरचा असा जो मी डिझाईनला कलर दिलेला आहे तो की जो उठून दिसतो. तर अशा काही ट्रिक्स तुम्ही तुमच्या ड्रॉइंगमध्ये यूज करू शकता जे की तुमचं ड्रॉइंग उठून आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्ही अशा खूप साऱ्या ट्रिक्स यूज करू शकता. आणि <clears throat> ट्रिकमध्ये बोलायला गेलं तर माझ्याकडे अजून एक ट्रिक आहे.
जर तुम्हाला चित्र तुमचं अपुरं वाटत असेल तर तुम्ही ही नक्कीच ट्राय करू शकता की तुम्ही वेगवेगळ्या स्केच पेन घ्यायचा आहे किंवा व्हॉटएवर तुमच्याकडे जे काही असेल pen, pencil, pencil of colours आणि रंग असतील, खडू असतील, तर तुम्ही ते घेऊन तुम्ही स्केल असायला हवी, तर तुम्ही 3-4 अशा बॉर्डर लेफ्टला आणि त्याच कलरच्या बॉर्डर राईटला काढू शकता, जे की तुमचं चित्र अपूर्ण असं वाटणार नाही, पण ते भरगच्च वाटेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं चित्र इनकम्प्लीट आहे तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अजून तुम्ही हे नक्कीच असं अप आणि डाऊन असं करू शकता किंवा चारही बाजूला तुम्ही काढू शकता, जे की तुमचं चित्र नक्कीच पूर्ण करेल आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि तुम्ही बघू शकता की इथे संविधान हे प्रिव्हियस कसं होतं आणि आता कसं वाटतं आहे, तर ते चित्राला थोडंसं पूर्णत्व देतं असं मी म्हणेन. तर ही तुम्ही ट्रिक नक्कीच ट्राय करू शकता. चला बघूया नेक्स्ट चित्र. तर आपण इथे बघतो आहोत, मी इथे शॅडो असं कलाकारी दिलेली आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. संविधानाच्या खाली मी अशी बॉर्डर काढलेली आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल मी ते ऑरेंज कलरने फिलअप केलेलं आहे अक्षरे आणि नंतर त्याला असं रिअलवाला लुक येण्यासाठी मी ब्लॅक कलरची अशी बॉर्डर दिलेली आहे, जी की दर्शवते त्याची शॅडो आपण बोलू शकतो, सावली बोलू शकतो. तर ते सत्यात असं वाटणारं चित्र असं वाटेल, असं वाटतं. तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता शॅडोसारखं अक्षरलेखन. आणि त्याचबरोबर तुम्हाला दिसत असेल की मी तराजू काढलेला आहे वरती, तर तो तराजू मी न वरती ठेवलेला आहे शेवटी. तर तो चित्र इनकम्प्लीट असं कंप्लीट करण्यासाठी तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता हे. आपण बघूया नेक्स्ट चित्र. तर हे सेम तेच आहे. ह्या ठिकाणी मी फिलअप केलेलं आहे ब्लॅक कलरने आणि बॉर्डर अशी दिलेली आहे ऑरेंज कलरने आणि तराजू जो आहे तो या ठिकाणी मी खाली काढलेला आहे. तर तुम्ही तराजू हा वरती खाली लेफ्ट राईट ज्याही ठिकाणी तुम्हाला वाटेल किंवा तुम्ही अशोक चक्राचं कॉम्बिनेशन देखील करू शकता, जे की अजून सत्यात आणणारं वाटेल. आणि चला बघूया दुसरं चित्र. तर इथे मी जो काही बॅकग्राऊंड आहे तो मी पूर्ण अशोक चक्राने केलेला आहे आणि खाली तिथे संविधान लिहून सवरचा टिंब असा थोडासा डिझाईनवाला लुक दिलेला आहे. आणि जर तुम्हाला कधीही जर चित्र ते बॅकग्राऊंड असं दाखवायचं असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, बट त्या कलरिंग करताना तुम्ही जास्त डार्क किंवा जास्तच कलरिंग करू नये.
लाईट कलरने जर कलर दिला तर ते नक्कीच असं बॅकग्राऊंड वाईज वाटतं. तर तुम्ही ह्या सगळ्या डिझाईन ट्राय आउट करू शकता, ज्या की तुम्हाला ए ग्रेड देऊ शकतं. आणि ज्या काही ट्रिक्स मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत तुम्ही त्या ट्राय करू शकता. Hope so you like this video and subscribe to my channel. If you have any questions, if you have any doubts, you can comment out in the comment section. See you, bye bye.